नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण 250 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती इतिहास. माझी जन्मठेप पुस्तकाचे लेखक कोण? माझी जन्मठेप पुस्तकाचे लेखक वि. दा. सावरकर आहेत. दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? दुसरी गोलमेज परिषद 1931 साली भरली. भारतीय दंडसंहितेचा निर्माता कोण आहे? भारतीय दंडसंहितेचा निर्माता लॉर्ड मेकॉले आहे. डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली? डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे 1911मध्ये बांधण्यात आले. खालीलपैकी कोणता प्राणी हडप्पा संस्कृतीतील मुद्रांवर आढळत नाही? गाय हा प्राणी हडप्पा संस्कृतीतील मुद्रांवर आढळत नाही. पंचशील तत्वांचे जनक कोण? पंचशील तत्वांचे जनक पंडित नेहरू आहेत. 30 डिसेंबर रोजी कोणत्या साली मुस्लिम लीगची स्थापना झाली? 30 डिसेंबर 1906 रोजी मुस्लिम लीगची स्थापना झाली. कायमधारा पद्धत कोणी सुरू केली? कायमधारा पद्धत लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू होते. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी लिहिला. कोणता पोर्तुगीज प्रवासी 1498मध्ये भारतात जलमार्गे आला? वास्को the gamma हा पोर्तुगीज प्रवासी 1498मध्ये भारतात जलमार्गे आला.
कोणार्क येथे प्रसिद्ध मंदिर कोणते आहे? कोणार्क येथे प्रसिद्ध सूर्यमंदिर आहे. भारताची राजमुद्रा खालीलपैकी कोणत्या ठिकाणावरील अशोक स्तंभावरून घेण्यात आलेली आहे? भारताची राजमुद्रा सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेण्यात आलेली आहे. आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हणतात? राजाराम मोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक म्हणतात. जैन धर्मियांचे प्रथम तीर्थंकर कोण आहेत? ऋषभ हे जैन धर्मियांचे प्रथम तीर्थंकर आहेत. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौजेची पद्धत सुरू केली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904मध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904मध्ये अभिनव भारत ही क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली. ए मेरे वतन के लोगों हे गीत कोणत्या गीतकाराने लिहिले आहे? प्रदीप या गीतकाराने ए मेरे वतन के लोगों हे गीत लिहिले. केसरी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी हे वर्तमानपत्र सुरू केले. मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिला होता? मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? दुसरी गोलमेज परिषद 1931 साली भरली. The Rise of the Maratha Power या ग्रंथाचे लेखक कोण? The Rise of the Maratha Power या ग्रंथाचे लेखक न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे आहेत. खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते?
लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हटले जाते. कोणत्या व्यक्तींना आपण कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य करणाऱ्यांना राष्ट्रसंत म्हणून ओळखतो? तुकडोजी महाराज यांनी कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य केले म्हणून त्यांना राष्ट्रसंत म्हणून ओळखतो. शिवाजी महाराज कोणत्या किल्ल्यावर मुक्कामास असताना आदिलशहाचा सरदार सिद्दी जोहर यांनी किल्ल्याला वेढा घेतला, त्यामुळे महाराजांना किल्ल्यातच अडकून पडावे लागले. पन्हाळा किल्ल्यावर मुक्कामास असताना सिद्दी जोहरने किल्ल्याला वेढा घातला. सती प्रतिबंधक कायदा कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाला? विल्यम बेंटिंक यांच्या काळात सती प्रतिबंधक कायदा झाला. भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला संबोधले जाते? सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे पोलादी पुरुष म्हणून संबोधले जाते. 1942च्या आंदोलनाच्या काळात नंदुरबार येथील कोणत्या शाळकरी विद्यार्थ्याने हौतात्म्य स्वीकारले? 1942च्या आंदोलनाच्या काळात नंदुरबार येथे शिरीषकुमार या शाळकरी विद्यार्थ्याने हौतात्म्य स्वीकारले. हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? महात्मा गांधी यांनी हरिजन हे साप्ताहिक सुरू केले. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.